चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आला माझी शेतीच्या माध्यमातून एक अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मोदी सरकारकडून. हो मित्रांनो, मोदी सरकारकडून असा ऐतिहासिक महानिर्णय आलाय की ज्याच्यामुळे आता सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे येणार रेकॉर्ड तेजी. पण मोदी सरकारने असा कोणता महानिर्णय जाहीर केलाय की ज्याच्यामुळे इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात येणार आहे आता रेकॉर्ड तेजी, आणि ही रेकॉर्ड तेजी सोयाबीनच्या दरात कधीपासून येणार आणि या रेकॉर्ड तेजीचा फायदा सामान्य कास्तकार बांधवांना कधीपासून मिळणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की मोदी सरकारने घेतला आहे आता सोयाबीन बाबतीत ऐतिहासिक महानिर्णय. मग मोदी सरकारने सोयाबीन बाबतीत घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता, याचा सोयाबीनच्या बाजारभावावरती भविष्यात कशा पद्धतीने होणार परिणाम? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या ऐतिहासिक महानिर्णयाची घेऊयात या ठिकाणी सविस्तर माहिती. बघा मित्रांनो, मोदी सरकारने आपल्याकडे असणाऱ्या खरीप हंगामातील 14 पिकांची या ठिकाणी MSP वाढवली. याच्यामध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सुद्धा एक आनंदाची वार्ता आली की मोदी सरकारने साधी सुधी नाही तर तब्बल 436 रुपये प्रति क्विंटलची वाढ हमी भावात केली आहे. जर आपण बघितलं 2024-2025च्या हंगामामध्ये ज्या सोयाबीनचा हमी भाव हा 4892 रुपये प्रति क्विंटल होता, या सोयाबीनचा हमी भाव आता आपल्याला 2025-26च्या हंगामामध्ये तब्बल 436 रुपयांनी सुधारून 5328 रुपये प्रति क्विंटल दिसणार आहे. आता आपण जर बघितलं तर ही वाढ आहे तब्बल या ठिकाणी 436 रुपयांची, म्हणजे गणिताच्या भाषेत बोलायचं झालं तर जवळपास ही असणारी वाढ एक 8.5% आसपास आहे.
आता याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचं भलं 100% होणार. पण भलं कधी होणार की जर सरकारने सरसकट कापसासारखी सोयाबीनची हमी भावानं जर खरेदी केली तरच सामान्य कास्तकार बांधवांना याचा या ठिकाणी होऊ शकतो फायदा. म्हणून मायबाप सरकारला माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही खूप जबरदस्त निर्णय घेतलाय, खूप चांगला निर्णय घेतलाय. फक्त याच्यानुसार जर अंमलबजावणी झाली आणि दिवाळीनंतर तात्काळ जर या ठिकाणी हमी भावावर सोयाबीनची खरेदी झाली तर सामान्य कास्तकार बांधवांचं भलं होईल आणि त्यांना चांगला फायदा या ठिकाणी होऊ शकेल. आणि मोदी सरकारने जे इतर पिकं आहेत त्यांची सुद्धा MSP वाढवलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर मक्याची जी MSP आहे ती 2225 वरून 175 रुपयांनी वाढून 24 रुपये प्रति क्विंटल केले. तुरीची जी हमी भाव आहे की जो पहिल्यांदा 7550 रुपये प्रति क्विंटल होता तो आता वाढून 8000 केलाय. म्हणजे अशी सुधारणा केली. पण हे मुख्य पीक होतं सोयाबीन, ह्याच्याबद्दल माहिती देणं गरजेचं होतं म्हणून याबद्दल माहिती या ठिकाणी घेऊन आलोय. इतर पिकांबद्दल अपडेटेड माहिती जाणून घ्यायची असेल तर आपलं आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेतीचे इतर व्हिडिओज पाहत राहा. व्हिडिओ आवडला त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आणि शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.